एक गोष्ट मनापासून सांगावीशी वाटते, ज्या मोबाईलचा शोध ज्या महापुरुषानं लावला आहे त्या महापुरुषाचा फोटो प्रत्येकानं आपल्या घरात, आपल्या हॉलमध्ये बरोबर घड्याळाच्या बाजूला लावावा. अहो, या मोबाईलचा चमत्कारच तसा आहे. आठ वर्षाचं बालक असेल, त्याची आई मुद्दामून सांगते की मी माझ्या गुड्डीला खेळणं म्हणून, खुळखुळा म्हणून मोबाईल देतो आणि मोबाईल दिल्यानंतर ती चक्क गप्प राहते. खुळखुळ्याला खुळखुळा का म्हणतात ते काय मला माहित नाही. मला वाटतं खुळखुळ वाजतो म्हणून खुळखुळा किंवा तो खुळा करतो म्हणून खुळखुळा. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की मोबाईल हा खुळखुळा झालेला आहे. तो हातात घेतला की स्वतः वाजत नाही, तो दुसऱ्याला वाजवतो. आठ वर्षाच्या मुलापासून ऐंशी वर्षाच्या आजोबापर्यंत या खुळखुळ्याशिवाय अर्थात मोबाईलशिवाय काहीही जमत नाही, करमतच नाही. एक वेळ आजोबा बीपीची गोळी घ्यायला विसरतील पण मोबाईल नाही. आणि बघताना देखील मोबाईलमध्ये असे बघतात डोळे ताण करून, काय बघतात ईश्वर जाणे. मला वाटतं गुडघेदुखीवर रामबाण उपाय काय, पाठदुखीवर रामबाण उपाय काय, हा अमुक मंत्र म्हटल्याने याची प्राप्ती होते, असंच काहीतरी असेल. पुरुषांचं तर वेगळंच असतं. केव्हा केव्हा वाटतं की मोबाईल बघताना की ह्यांना झटका आलाय की काय, तर केव्हा केव्हा वाटतं की ह्यांना गुदगुल्या होत आहे काही, आणि इतक्या गुदगुल्या मोठ्या होत्या ते दुसऱ्यांना दाखवल्याशिवाय त्यांना जमत नाही. याहीपेक्षा घरातील बायकांचं, गृहिणींचं फार वेगळंच चाललेलं असतं. दिवसातून मला वाटतं वीस ते पंचवीस रेसिपी बघत असतात. मालवणी मटण बनवायचं कसं, इडली सांबार बनवायचं कसं, आणि एवढं सगळं बघूनही सकाळी उठल्यानंतर चहा करताना मात्र कन्फ्युजन, दुधात पाणी टाकायचं की पाण्यात दूध टाकायचं. मोबाईलचा पुरेपूर उपयोग करणारी जर कोण असेल तर ही नवी जनरेशन मुलं. आणि ह्यांचं ऑपरेट करताना, ह्यांना ऑपरेट करताना बापानं पाहिलं तर बापाला असं वाटतं की ह्याच्यासारखा, माझ्या मुलासारखा कोणीही हुशार नाही, असूच शकत नाही. आणि ह्यांचं बोलणं पण इतकं लागवी असतं का विचारू नका. आपल्या मम्मीला असं, मम्मी तुझी ई के वाय सी आहे ना ती लाडक्या बहिणीची, ती सर्व्हर डाऊन असल्याने मी let करेन ना. आईला वाटतं की माझा मुलगा इतका इंग्लिश बोलतो आणि त्याला इंग्लिश मिडियमला घातलं तर सार्थक तेव्हा वाटतं. मुलींचा विषय तर फार वेगळाच असतो. त्यांच्या बोलण्यात नाटकीपणा भयानक, त्यांची ती सेल्फी आणि त्यांचा तो मोबाईल. बोलण्यात तर इतकी करामत असते आणि इतकी नाटकीपणा असतो. हॅलो काकी, कशा आहात, बऱ्या आहात ना तुम्ही? हो हो हो. हे समोरच्याला बघितला कर फार अवघड वाटतं.